नमस्कार मित्रांनो, मी suraj dhadge, आपल्याला तर माहितीच आहे. तर आज जर बाहेर बघितलं तर पावसाला जोरात सुरुवात झाली, म्हणून मला एक कंटेंट असा सुचला की हे जे पॉझिटिव्ह एनर्जेटिक जे वाईब्स तयार होतात ते बाहेर, तसं बघायला गेलं तर आजारपणाचं लक्षण आहे, पण आपण त्यातून पॉझिटिव्ह कसं घ्यायचं ते मला थोडंसं डोकं चाललं. आत्ता गाडीतून येत होतो आणि प्रवासातला जो काही फिलिंग्स होता थोडासा, तर तुम्हाला सुचलं की आपण घरात बसूनही काही गोष्टी कशा आपण जोपासू शकतो चांगल्या पद्धतीने. त्याचं उदाहरण म्हणजे आपले पॅशन. तर मित्रांनो हे बघा की एखाद्या आर्टिस्टला जी काही पॅशन असते, जसं की मी आर्टिस्ट आहे, स्केचर आहे, पेन्सिल स्केचर, तर मी ह्या अशा पद्धतीने माझं स्केच केले. तर इथे जर बघितलं तर ह्या दोन हिरोईनी आहेत, तर त्यांचं केलं आहे. इकडे जर बघितलं तर लेटेस्टमध्ये जर हे बघितलं तर हे बघा, श्री गणेश आहे, गणपतीची खतरनाक असं स्केच आहे हे. आणि अगोदर जर बघितलं तर थोडंसं पहिल्यांदा मी जस्ट रोज केलं आहे, गुलाबाचं फूल केलं आहे. तर हे बघू शकता आपण, एक कळी आणि एक हे फूल, ह्याचं जिवंतपणा त्याच्यामध्ये आणलं आहे. हे ॲक्च्युली गुलाब नाही आहे, थोडं वेगळं आहे आणि हे गुलाब आहे. तर हे असं मला सांगायचं काय की जर तुमची एखादी आवड असेल तर ती तुम्हाला गुंतवून ठेवते आणि पावसात न जाताही पावसाचा कसा आनंद घेतला जाईल ते मला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगायचं. तर मित्रांनो आपण चालू करूया नवीन अशा खतरनाक अशा व्हिडिओला. तर मित्रांनो आज आपण बघतोय की सध्याची गरज अशी आहे की ह्या वातावरणामध्ये जर जे आपली इम्युनिटी पॉवर असते, इम्युनिटी पॉवर ती जर बूस्ट करायची असेल तर त्यासाठी आपल्याला नॅचरल पद्धतीचं हे जे फळं वगैरे असतात त्याचं सर्व केलं पाहिजे, ती खाली गेली पाहिजे. जसं की नारळ पाणी हे तुम्ही नित्याचं ठेवलं पाहिजे, जेणेकरून वीकमध्ये 2-3 नारळ तरी आपण घेतले पाहिजे, जेणेकरून आपल्याला ते चांगलं वाटतं. त्यासोबत संत्री, सध्या नागपूर संत्री मार्केटमध्ये खूप अवेलेबल आहे, इझी आहे आणि स्वस्त आहे, इतकं काही कॉस्टली नाही आहे. तर त्याचाही आपण वापर करू शकतो आपल्या आहारामध्ये, जेणेकरून व्हिटॅमिन सीची कमतरता कुठे शरीरामध्ये पडणार नाही, पाण्याची कमतरता नारळ पाणी भरून काढेल आणि त्याच्यामधलं जे काही मलाई असते तर त्याचा खूप सारा उपयोग असतो. तर आपला महत्त्वाचा विषय होता की आज रेनी मेडिटेशनल फील तर कसा केला जाईल, तर त्याबद्दल मी थोडं सांगतो की आपल्या घरामध्ये जर असं काहीतरी ऑफिस टेबल असेल किंवा आपला स्टडीज टेबल असेल किंवा वाचनाचा असेल किंवा एखाद्या पॅशनेट स्केचरसाठीचा असेल किंवा एखाद्या आर्टिस्टचा वेगवेगळा कलावंत असतात मार्केटमध्ये त्यांचं वेगळं असेल, तर त्याला सजवायचं काम कशा पद्धतीने करू शकतो. तर हे बघा, ही साधंसं असं फुलदाणी होती साधी मडक्याची, मी त्याला ती डेकोरेटिव्ह डिझाईनमध्ये केली, म्हणजे हे आपल्या हाताने केली, हे आपण करू शकतो. त्यासोबत ह्या ज्या कुंड्या आहे मार्केटमध्ये मला भेटतात तर ते आपण घेऊ शकतो, किंवा जर आपल्याला टाकाऊपासून करायचं असेल तर हे बघा, ही साधा डब्बा आहे त्याच्यापासून मी बनवलंय, हे पण साधं आहे त्यापासून बनवलं गेलंय. त्यासोबत हे सुद्धा इतकं साधं सिंपल आहे, त्यापासून हे बनलंय आणि त्याला एक डेकोरेशनमध्ये कसं झालंय ते बघा.
म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की आपण सिम्पलमधून डिम्पल करू शकतो. हे बघा, पाईस ऑफ प्लांट्स, म्हणजे मी याला एक व्हॉइस दिलाय की ते बघितल्या क्षणी असं एक अंगामध्ये एनर्जी येते, थोडं मेडिटेशनल फील येतो. प्लांट्स आर लाईफ, हे गरजेचं आहे, नित्याचं झालंय, हे पण असं व्हायला पाहिजे. तर ही सगळी झाडं मी आज ही जपली ते, तर याचं कारण असं आहे की त्याच्यामुळं खूप सुंदर अशी एनर्जी तयार होत असते आणि ती एनर्जी आपल्यामध्ये साठवून ठेवायला, जे पुढलं अजून चांगल्या गोष्टी जेव्हा आपण निर्माण करणार असतो ना, त्यासाठी ही गरजेचं असतं. कितीही संकट आली, कितीही काही झालं तरी ही आपल्याला उभार देण्याचं काम करतात. चला मित्रांनो, तुम्ही या अशाच गोष्टींचा नक्कीच आनंद घ्या. तुम्हाला एक नवीन स्केच काढून दाखवतो. चला. विषय हा आहे की लास्ट शेवटचं इतकंच सांगेन की मित्रांनो, आपल्या पॅशनला कमी पडून देऊ नका. ते जोपासत राहा, ते कंटिन्युअस करत राहा. त्याच्यामुळे तुमची ग्रोथ ही निश्चित ठरलेली आहे. ती करा. कितीही तुम्हाला बाहेरचा आवाज आला तरी तुमचं कॉन्सन्ट्रेशन लूज पडून देऊ नका. ते वाढवा, वाढवा, तुमचं लाऊड स्पीकर करा, कारण तुमच्यापर्यंत ही गोष्ट कळली पाहिजे. आणि हा सर्व जो काही खटाटोप केलेला आहे, जो इतकं सारं प्रेझेंट केलंय मी, त्याचा खरंच तुम्ही तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या लाईफमध्ये आचरणात आणण्याचा प्रयत्न करा, इतकंच सांगेन. चला मग पुन्हा भेटू नवीन ब्लॉग, तोपर्यंत मित्रांनो, आपला हा व्हिडिओ नक्की कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही कपलचं पोर्ट्रेट आहे, तर कपलचं पेन्सिल स्केच या पद्धतीने होऊ शकतं. जर तुम्हाला काही याच्यामध्ये आवड असेल तर अशा पद्धतीने तुम्ही तुमची पॅशन जोपासू शकता. तुम्हाला जर करायचं असेल आपल्याकडं, तर हे आपल्याकडं ऑर्डर देऊन तुम्ही हे स्केच अशा पद्धतीने करू शकता, अगदी माफक दरामध्ये. आणि विशेष म्हणजे त्याच्यामध्ये डिटेलिंग जर आपण बघितलं तर अशा दिसतील तुम्हाला. तर असं ह्या डिटेलिंग आपण करू शकता. जर तुम्हाला याच्यामध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही मला काही सजेशनसाठी काही रिक्वेस्ट, कमेंट वगैरे करू शकता. तर मी तुम्हाला नक्की आयडिया देईल. तर माझं आर्ट वॉरियर सन म्हणून जे इंस्टाग्रामला पेज आहे, त्याच्यामध्ये मी फक्त स्केच एक्सप्लोर करतो. त्याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच या गोष्टी शिकायला मिळतात आणि मिळतीलही. अजून काही जर नवीन गोष्टी तुम्हाला त्याच्यामध्ये वाटल्या, अजून काही करायता येईल किंवा करायचं आहे तुम्हाला, तर नक्की माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि तुमची जर ऑर्डर बुक करायची असेल तर आर्ट वॉरियर सन या पेजला आपल्या मेसेज करू शकता. एकदम फीलमध्ये हे असं डुबून जाणं एखादं प्रेमी युगल, तर अशा पद्धतीने हे स्केच केलंय. तर खूप सुंदर अशा पद्धतीने हे होतं. तर याचा रिझल्ट या ठिकाणी तुम्ही बघू शकता.
हे बघा.